आज 6 डिसेंबर निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तांदळाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रती आपण बनवलेली आहे. ही कल्पना आपल्याला कशी सुचली आणि कशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे? एकूण यासाठी खर्च किती आला आणि किती लोकांनी परिश्रम घेतले, काय सांगाल?
मुळात ही संकल्पना येण्याचं कारण असं होतं की आदरणीय सन्माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, मध्य मतदारसंघाचे आमदार, यांनी भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णांकित पुतळ्याचं जे नव्यानं काम आणि एक नवीन एक सुशोभीकरण, नवीन स्मारक तयार करत आहेत, त्यामुळे अभिवादनाला दरवर्षी प्राधान्य, जसं की मी लहानपणापासून पाहतो, माझ्या पिढ्यानपिढ्यापासून बघतो काही की भडकल गेट या ठिकाणी बाबासाहेबांना आपण जयंती असो, 6 डिसेंबर असो, 14 जानेवारी असो, 14 ऑक्टोबर असो या अन्य इतरत्र कुठलेही उत्सव असो, आपण त्याच ठिकाणी अभिवादन करत असतो. परंतु यावर्षी त्या ठिकाणी पुतळ्याची व्यवस्था नव्हती, काम चालू असल्यामुळे. त्या अनुषंगाने माझ्या डोक्यात एक संकल्पना आली आहे की या मराठवाड्यामध्ये आतापर्यंत आगळं वेगळ्या स्वरूपाचं कुठलं तरी बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी, बाबासाहेबांना एक वंदन करण्यासाठी त्यासाठी आपण एक काहीतरी आगळा वेगळा उपक्रम राबवावा, परंतु तो टिकाऊ असला पाहिजे. ही भूमिका आमची सर्व मित्रपरिवारांची होती. आदरणीय आमदार विलास बापू भुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून, रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून, परिवर्तन चळवळ व माझ्या अन्य सहकारी यांच्या सर्वांच्या माध्यमातून हे आम्ही एक मनामध्ये ठरवलं की रांगोळी आम्ही पहिले टाकणार होतो, परंतु रांगोळी टाकून त्यातलं आउटपुट निघत नाही. काल मुसळधार पाऊस झाला, पण या पावसात सुद्धा ज्या तांदळाचे आपण 3 क्विंटल तांदूळ जे लागले आम्हाला, त्यामध्ये 3 दिवस पूर्णपणे ते चित्र रेखाटायला लागले. यामध्ये 3 क्विंटल पूर्णपणे तांदूळ लागले.
किती तांदूळ लागले आणि किती लोकांनी परिश्रम घेतले ते चित्र बनवण्यासाठी?
याच्यामध्ये एक जण व्यक्ती मुख्य जो उद्देश पाटील नावाचा पाटील आहे, उपदेश पाटील, तो स्वतः एक मुख्य व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यासोबत माझे सहकारी अन्य 25 ते 30 जण असे सर्व संपूर्ण टीम होती. याला 3 दिवस कमीत कमी लागले.
बरं, आज सकाळपासून कसा प्रतिसाद मिळालेला आहे तुम्हाला?
आज सकाळपासून जर मी बघायला गेलं तर आज सोशल मीडियाच्या माध्यमातून मी बघतोय आणि समक्ष तर मी सकाळपासून इथे उभा आहे, मी बघतोय आज 7,500-8 हजार औरंगाबाद शहरात या पोस्ट व्हायरल झाल्या गेल्या आणि त्याच्या पलीकडे अनेक ज्या मीडिया आहेत, जे काही वृत्तवाहिनी आहेत, यांनी याची सखोल दखल घेतली. विशेष दखल घेण्याचं कारण होतं की आगळं वेगळं काहीतरी स्वरूपाचं करण्यात आलं आणि मराठवाड्यामध्ये क्रांतीच्या भूमीमध्ये, संभाजीनगर औरंगाबाद क्रांतीच्या भूमीमध्ये आणि क्रांती चौकामध्ये ही भूमिका छत्रपती शिवरायांच्या पायथ्याशी झाली. हे या खूप एक चांगला संदेश जाणारा विषय गोष्ट आहे.
संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार या ठिकाणी आले होते का? त्यांनी भेट वगैरे दिलेली आहे का?
खासदार साहेब,
खासदार साहेबांनी या प्रसंगी भेट दिलेली आहे का?
हो, आदरणीय संदीपानजी घुमरे साहेब आता ज्या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी येऊन गेले, त्यांनी या ठिकाणी भेटही दिली आणि भेट देत असताना त्यांनी स्वतः एक विषय मांडला की जयकिशन येणाऱ्या पुढच्या 14 एप्रिलपर्यंत म्हणजे 2 वर्षाच्या आतमध्ये आपण स्मारक या मी जिल्ह्याचा खासदार या नात्याने मोठ्या स्वरूपात आणखी त्या जयस्वाल साहेबांसोबत समन्वय चर्चा घडवून आपण मोठ्या प्रमाणात घडवू आणि जो संभाजीनगरचं एक मोठं स्मारक राहील अशी मला अपेक्षा वाटती. आजच्या अभिवादनाप्रसंगी ते बोलून गेले.
आजच्या अभिवादन दिवसाच्या निमित्ताने आपण तरुणांना काय संदेश द्याल?
हा, विद्यार्थ्यांना आणि तरुणांना माझा एक संदेश राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो समतेचा रथ दिला, तो रिपब्लिकन चळवळीचा एक रथ दिला, तो रथ हा पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्या हातामध्ये दिलेला आहे. पण आताच नवतरुण कुठेतरी भरकटलेल्या अवस्थेत दिसत आहे, पैशा पाण्यामुळे म्हणा, आर्थिक लालचीपोटी म्हणा किंवा त्याच्या मानसिकतेमुळे म्हणा. परंतु आजच्या तरुणाने जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा, निळा रिपब्लिकन पक्ष आणि आपला पक्ष, आपला झेंडा, आपला दांडा घेऊन बाबासाहेबांची संकल्पना पुढे घेऊन रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन चळवळ वाढवण्याचं काम करावं, नवतरुण विद्यार्थ्यांना शिक्षणाकडे लक्ष द्यावं, असं मला एक नवतरुणांना एक संदेश असेल की बाबासाहेबांचा रथ कुठेतरी मागे ओढला जात आहे, याकडे दुर्लक्ष न होता लक्षपूर्वक भारत आपल्याला समतेचा चळवळीला पुढे घेऊन जाण्याचं काम 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्यदिनात शपथ घेऊन आपण खरंच प्रामाणिकपणे करावं. ही 14 पर्वाच्या एल्गार, 14 पर्वाच्या तरुणांची एक लढाई आहे आणि ही ज्या नवतरुणांनी जे संघर्ष करत आहेत त्या नवतरुणांना माझ्यासारख्या सर्व सहकारी मित्रांना एकच संदेश राहील की आपल्याला आपली चळवळ गतिमान करणं ही काळाची गरज आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे, भडकल गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्मारक आहे हे अत्यंत संथ गतीने त्या स्मारकाचं काम सुरू आहे, त्यासाठी ते लवकरात लवकर होण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहे?
जी, यामध्ये आदरणीय प्रदीप जयस्वाल साहेबांसोबत माझं वारंवार संबंध असतात. विधानसभेमध्ये सुद्धा मी त्यांच्यासोबत पूर्णपणे माझ्या संघटने पक्षाच्या वतीने पाठिंबा होता. तर यामध्ये मला सांगा तात्पर्य असं आहे की त्याला मंजूर होऊन झाले 4 ते 5 महिने, त्यामध्ये 2 महिने लोकसभेचे आज लागले, आचारसंहितेचे 2 महिन्याचे विधानसभेचे लागले, असे 4 महिने आपले फक्त आचारसंहितेमध्ये गेले आणि वर्क ऑर्डर आणि बाकी प्रोसेस एस्टिमेट वगैरे होण्यात 1 महिना गेला. असे सतगतीने 5 महिने झाले. किमान त्या कामाचा कालावधी 3 वर्ष शासनाकडनं दिलेला आहे, तरी 3 वर्षाच्या आत तरी त्यांची एवढी जबाबदारी आहे की येणाऱ्या 1.5 वर्षाच्या आत काळामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा आंबेडकर स्मारकही, तसंच छत्रपती संभाजीराजांचंही आणि अण्णाभाऊ साठेंचंही हे सर्वपणे पूर्णतः आणण्याचा ते पूर्णपणे प्रयत्न करत आहे आणि ते आता जर त्यांचं सरकार मंत्रिमंडळात असल्यामुळे ते तात्काळ मूळ मार्गी लागेल असं मला 100% वाटतं.
धन्यवाद.
जय.